हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज घेतलेला आहे 2 कुर्तीज आणि एक ब्लाऊजचा टार्गेट. हा 2 कुर्तीज एकाच कस्टमरच्या आहेत, रेड आणि ग्रीन. ही जे आहेत ना, मी विचारलं होतं कस्टमरला किती रुपये मीटर वगैरे कपडा घेऊन आले, तर हा 40 रुपये मीटर कपडा मिळालेला आहे आणि चांगला आहे. तर अशा पद्धतीने मी इथे कटिंग करते. थोडंफार कटिंगचा म्हटलं व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करावा. तर रेड कलरचा आहे आणि ग्रीन कलरचा आहे. तर मी एक एक कुर्तीचं कशा पद्धतीने कस्टमरची रिक्वायरमेंट होती ते तुम्हाला सांगते. रेड कलरचा आहे ना, त्याला काहीच म्हणजे तिला बाही नको पाहिजे होती, विदाऊट बाहीचं पाहिजे होतं. शोल्डर पट्टी तिला 2 इंचाची पाहिजे होती आणि पुढे तिला गोल गला आणि पाठीमागंसुद्धा गोल. पण पाठीमागं नाडी असेल ना, तर तिथे जरा तिला जसे आपले लटकन असतात ना कपड्याचे, तर 4-5 असे पाहिजे होते. आणि अशा पद्धतीचं तिचं रेडवाल्याचं रिक्वायरमेंट होती. आणि ती कस्टमरने माझ्याकडे पहिला आधी एक टॉप शिवून घेतला होता, त्याचं फिटिंग तिला आवडलं होतं, त्याच्यामुळे मग तिने 2 कुर्तीच परत आणून दिल्या. हा जो आहे ना ग्रीन कलरचा, त्या ग्रीन कलरच्याला बाहीला थोडी डिझाईन आहे. डिझाईन म्हणजे मी तुम्हाला फायनल लुक तुम्हाला दाखवेन लास्टला. आणि पुढे आपला पंचकोनी आकार आणि पाठीमागं चौकोनी, तर अशा प्रकारच्या आपल्या कुर्तीज आहेत 2. आणि तुम्हाला मी दाखवेल आता की फायनली माझ्या 2 कुर्तीज कशा पद्धतीने झाल्या आहेत आणि ब्लाऊजचंसुद्धा. तर इथे मी तुम्हाला ग्रीन कलरचं दाखवते. फायनली माझं झालं आहे. एका दिवसामध्ये नाही झालं, 2 दिवस लागले मला, कारण की ब्लाऊजसुद्धा होता. 2 दिवसाचं काम दाखवते. जॉबवरून आल्यावर जो काही टाईम मिळतो तो मी स्टिचिंग करते. तर ही बघा, इथे अशी हाताला डिझाईन होती, खूप सुंदर पद्धतीने फिनिशिंगसुद्धा आलेलं आहे. आणि पुढे पंचकोनी आहे आणि बॅक साईडला चौकोन आहे. तर ही जी आहे त्याचा मी शिलाई घेतलेली आहे 300 रुपये. अस्तर माझं स्वतःचं आहे, त्याच्यामुळे 300 रुपये मी घेतलेले आहे. तुम्ही किती घ्याल हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. तर अशा पद्धतीने हा माझा ग्रीन कलरचा झालेला आहे. आणि ह्याला टाईम फक्त बाहीसाठी लागला जास्त करून, कारण की बाहीला जरा डिझाईन होती म्हणून. हे रेड कलरचा आहे ना, तर हा रेड कलरचा पुढे मागे गोल गला आहे आणि ह्याला बाही नाही आहे. अशा पद्धतीची जी रिक्वायरमेंट होती, नाडी आहे, तर पाठीमागं नाडी बघा कशा पद्धतीने तिला पाहिजे होती. तर लटकन पण अशा पद्धतीचे तिला लटकन 4 असे हे पाहिजे होते.
तर ही होती रेड कलरचा. तर ह्याची शिलाई मी घेतली होती 250 रुपये. अशा पद्धतीने हे 250 रुपये कुर्तीचं कंप्लीट केलेलं आहे. फिटिंग आणि फिनिशिंग, फिटिंग तर तिचं परफेक्ट तिने मला माप दिलं होतं, त्याच्यानुसार मी केलं होतं. फिनिशिंग खूप सुंदर दिसते. हा एक ब्लाऊज आहे, तो मी काल रात्री कंप्लीट केला होता. प्रिन्स कट आहे आणि बॅक साईडला हुकं होती आणि फ्रंट साईडला बघा तुम्ही, जरा वेगळा लुक दिसतो आहे, असं पंचकोनीसारखा आकार आहे. बॅक साईडला 2-2.5 इंचाची पट्टी होती. ह्या ब्लाऊजची मी किंमत घेतलेली आहे, शिलाई जी काय आहे 350 रुपये घेतलेली आहे. लाँग बाही होती आणि बॅक साईडला लटकनसुद्धा अशा पद्धतीचे होते. तर असेच आपले नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती नेहमी अपलोडेड असतात आणि जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझ्या चॅनलवरती शिलाईबद्दल किंवा किती शिलाई घेतली ते तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर thank you.